Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to.
जसं की मी तुम्हाला याआधी भरपूरदा हिंट दिली होती की मी सोलो ट्रॅव्हल स्टार्ट करणार, तर फायनली आपला सोलो ट्रॅव्हलचा एक ऑफिशियली व्हिडिओ येतोय, तो म्हणजे महाबळेश्वरला मी गेले होते मागच्या महिन्यामध्ये. तो व्हिडिओ मी उशिरा देत आहे बाय the way. तर ही माझी रूम होती. फायनली इतकी सुंदर रूम होती ना ही, काय सांगू मी तुम्हाला. हे ॲक्च्युली या रिसॉर्टमधला सर्वात हायेस्ट रेंजची रूम होती. याला बाथटब अटॅच होतं. तर तुम्ही रूम बघू शकता. ॲक्च्युली ही फॅमिली स्टेसाठी परफेक्ट रूम आहे. कपल फ्रेंडली आहे, किड्स फ्रेंडली आहे. तुम्ही ग्रुपमध्ये सुद्धा इथे येऊ शकता. यांच्याकडे ना खूप सुंदर सुंदर प्रकारचे रूम्स होते. हे माझी बाथटब, मला तर खरं तर ह्या बाथटबने खूप अट्रॅक्ट केलं होतं, कारण की फायनली मी बऱ्याच वर्षानंतर पुन्हा हे एक्सपिरियन्स घेणार होते. त्यानंतर मी तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते. पूर्ण आपण आज रिसॉर्ट एक्सप्लोअर करूया. त्यानंतरचे दोन दिवस मी रिलॅक्स करणार होते इथे. तर आता मी रूममधनं बाहेर पडले आणि हे लोकेशन इतकं ब्युटिफुल होतं ना की अक्षरशः मला वाटत होतं की हेवन म्हणजे स्वर्ग म्हणजे काय असावं ते हे महाबळेश्वर. हे हिडन जेम म्हणून ओळखलं जातं ह्या रेस्टॉरंट, ह्या रिसॉर्टला. हे प्युअर व्हेज आहे. इथे ना आठ प्रकारचे आपल्याला रूम्स पाहायला मिळतात वेगवेगळ्या शेपमध्ये. तुम्ही पाहू शकता हे ए लाईन शेप म्हणून एक रूम आहे. त्यानंतर मी खाली आले आणि मी ना थोडीशी मटकत होते, कारण की मी ड्रेस इतका सुंदरच घातलेला होता. तर म्हटलं हे सुंदर जे फ्लावर्स आहे आपण एकदम मस्तपैकी केसांमध्ये सजवूया आणि मग नंतर आपण एक्सप्लोअर करूया. त्यानंतर मी वरती आले. हे ए लाईन शेप म्हणून रूम आहे, जी की थोडीशी टेंट टाईप वाईब देते आणि तिथून आपला समोरचा जो व्ह्यू आहे तो इतका सुंदर आणि खतरनाक आहे ना, अक्षरशः इतकी छान खोल दरी पाहायला मिळते. त्यानंतर जो इन्फिनिटी पूल आहे त्याच्या समोरचा जो एकदम परफेक्ट व्हॅली व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो महाबळेश्वरचा. जसं की हे तुम्हाला माझ्या चॅनलवरती काहीतरी नवीन बघायला मिळतं आहे ना, त्याचप्रमाणे मी सुद्धा खूप नवीन एक्सपिरियन्स घेत आहे. खरं तर फॅमिलीसोबत येणं आणि एकट्याने येण्यामध्ये खूप वेगळा फरक आहे. थोडं थोडं लोनली फील होत होतं, पण ना स्वतःमध्ये दडलेलं जी भीती आहे ना की मी एकटी नाही राहू शकत, ती भीती कुठेतरी लांब होत होती आणि मी खरंच एन्जॉय करत होते. मला असं वाटतं की प्रत्येकाने एक वेळ आपल्यासाठी काढावं आणि थोडासा सेविंग्स वगैरे करून अशी ट्रिप प्लॅन करायला हरकत नाही आहे. थोडासा सेल्फ कॉन्फिडन्ससुद्धा यातनं बूस्ट होतो आणि मी तो एक्सपिरियन्स घेतला आहे, कारण इथून पुढे ना खूप सुंदर सुंदर असे व्लॉग्स येणार आहेत बरं का. Food, travel related, fashion related खूप छान छान वेगवेगळे कॉन्टेंट. हां, प्लस आपले डेली व्लॉग्स कुठे संपणार नाही आहे, ते सुद्धा कंटिन्यू असतील. तर हे काही रूम्सचे कॅटेगरीज आहे जे आता आपण एक्सप्लोअर करू. हे टेंटवाले रूम्स आहेत जे की खूप ऑसम आहे आणि त्याच्याच एक्झॅक्टली समोर ना आपल्याला कॉटेजेस पाहायला मिळतात, जे की टू बी एच के आहे, वन बी एच के आहे. जर तुमची मोठी फॅमिली असेल, कारण बरेचदा काय होतं की एकदम ग्रुपमध्ये लोक येतात, तर त्यांच्यासाठी ते कॉटेजेस. सगळे टेंट सिमिलरच आहेत, पण आपण आता एक रूम एक्सप्लोअर करूया. तर इतकी सुंदर वाईब येत होती, ॲस्थेटिक फील होत होतं मला या ठिकाणी आल्यानंतर. ए सी आहे, सोफा आहे, त्या सगळ्या गोष्टी या रूममध्ये आहे ज्या आपल्याला एक बेसिक नीड असतात आणि त्याचबरोबर एक वेगळा एक्सपिरियन्स. त्यानंतर हे काही एक्झिक्युटिव्ह हाऊस होते, म्हणजे कॉटेजेस होते, जे पण खूप सुंदर होते. ते मला नाही बघायला मिळाले because तिथे ऑलरेडी गेस्ट होते, एन्जॉय करत होते त्यांचं. त्यानंतर मी आता पूर्ण रिसॉर्ट हा एक्सप्लोअर करणार आहे. काही सेल्फी पॉईंट आहे, तिथे जाऊन मी छान छान फोटोशूट करेल. त्यानंतर नाईटला इथे सुंदर सुंदर इव्हेंट्स होतात, जिथे सॉंग्स वगैरे लावले जातात. खूप सुंदर क्लायमेट आहे. जर पूर्ण म्हणजे तुम्ही पावसाळ्यात जरी आला, हिवाळ्यात जरी आला किंवा उन्हाळ्यात जरी आला तर या ठिकाणी फक्त थंड वातावरण असतं. मला असं वाटतंय की आपण एकच लाईफ जगतो, एकच सगळं आहे, तर थोडासा वेळ आपण स्वतःसाठी नक्कीच काढू शकतो. आणि हे एक वेळा ट्रिप जर प्लॅन केली ना की अक्षरशः पुढचे दोन ते तीन महिने तर खूप रिलॅक्समध्ये जातात आणि टेन्शन फ्री असं वाटतं. मी कधी पाऊस इतका एन्जॉय केला नव्हता जितका मी एकटीनं या ठिकाणी एन्जॉय केला विथ my tripod. आणि फक्त ट्रायपॉडनी शूट केलेले व्हिडिओज आहेत, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तर महाबळेश्वर म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी काय काय आहे, परंतु तुम्हाला रिसॉर्टबद्दल सांगते की एकाच रिसॉर्टमध्ये आपल्याला एकतर प्युअर व्हेज आहे, त्याचबरोबर किड्स ॲक्टिव्हिटी झोन आहे, सेल्फी पॉईंट आहे, सनसेट पॉईंट आहे, खूप मस्त मस्त प्ले एरियासुद्धा आहे, जिथे फक्त लहान मुलंच नाही तर आपण सुद्धा खूप छान छान एन्जॉय करू शकतो. जर तुम्हालाही माझ्यासारखं किंवा थोडंसं फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर जर तुम्ही कपल असाल, जर एन्जॉय करायचं असेल ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये मी यांचा ॲड्रेस आणि रिसॉर्टचे पूर्ण डिटेल देणार आहे, नक्की चेकआउट करा. Thank you. Video कसं वाटला नक्की कळवा.